नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. प्रेमाची गोष्टच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोमलची हळद चालू असते आणि मुक्ता ही बाहेर अनुला आणण्यासाठी गेलेली असते, कारण तिने अनुला पाहिलेलं असतं. अनु ही अभिषेकला भेटण्यासाठी तिथून लपून पाहत असते. तेव्हा मुक्ता म्हणते की अगं तू आलीस का? अगं ये ना, अभिषेकच्या बाजूने कोणीच नाही आहे, तेव्हा तूच त्याची कलवरी बनून आतमध्ये चल. तेव्हा मुक्ता बळजबरीनेच तिला आतमध्ये आणते आणि म्हणते की हे बघा मी कोणाला घेऊन आली आहे, अनुला, कारण ही आहे अभिषेकची करवली. त्यानंतर अभिषेकला तिला पाहून धक्काच बसतो. तर आता लकी म्हणतो की अरे वा, म्हणजे नवरीच्या बाजूने तिचा भाऊ मी आणि नवरदेवाच्या बाजूने त्याची बहीण म्हणजे ही मस्त कॉम्बिनेशन आहे, मस्ती तर व्हायलाच पाहिजे. आता लकीचं बोलणं ऐकून इकडे अनुचा खूप संताप होतो. ती म्हणते एक्सक्यूज मी, मी नवरदेवाची बहीण नाही आहे. मग मुक्ता म्हणते मग तू आहेस कोण? तेव्हा आता लगेच अनु ही रागाच्या भरात बोलून जाते की मी अभिषेकची बायको आहे. तेव्हा सर्वांना मोठा धक्काच बसलेला आहे. इकडे सावनीचं तोंडसुद्धा पाहण्यासारखं झालेलं आहे. तेव्हा आता प्रेक्षकांनो, त्या अनुने स्वतःच्याच तोंडाने कबूल केलेलं आहे की ती अभिषेकची पत्नी आहे. तेव्हा असा जबरदस्त आलेला आहे. पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता क कोमलचं लग्न हे मोडणार आहे आणि मुक्ताला पुन्हा एकदा यश आलेलं आहे. अभिषेकचा खरा चेहरा समोर.